शासनाची दडपशाही, 125 आंदोलकांवर गुन्हे दाखल. आदिवासी आयुक्तालयासमोर शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन करणाऱ्यांवर शासनाने कडक कारवाई करत 125 आंदोलकांविरुद्ध गुन्हे दाखल केले. मंगळवार दिनांक 12 रोजी सकाळपासून सुरू असलेले आंदोलन गेटवरून आत घुसण्याच्या प्रयत्नामुळे चिघळले. पोलिसांनी लाठीचार्ज करून आंदोलकांना थोपवले आणि बॅरिकेड्स हटवले. 200हून अधिक आंदोलकांनी नियुक्त्या, बडतर्फ कर्मचाऱ्यांची पुनर्नियुक्ती, रिक्त पदे भरणे, आरक्षणाचा योग्य लाभ या मागण्यांसाठी मोर्चा काढला होता. संघर्षात महिला आंदोलकांना पोलिसांनी ओढत नेल्याचे प्रकार घडले, तर चिखल पावसात ढकलाढकलीत अनेक जखमी झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोंधळ घालून सरकारी कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी कलम 143, 145, 353, 332, 188, 34 अंतर्गत गुन्हे नोंदवले गेले. आंदोलनकर्त्यांनी शिक्षक भरतीविषयीचे आदेश जाळत संताप व्यक्त केला आणि मागण्या मान्य होईपर्यंत लढा सुरू राहील असा इशारा दिला. याबाबत जयस आदिवासी युवा शक्ती राष्ट्रीय संघटनेने स्पष्ट इशारा दिलाय की शासनाने तातडीने निर्णय न घेतल्यास राज्यस्तरीय आंदोलन उग्र स्वरूपात छेडले जाईल.
वर्ग 3 व 4 आंदोलन चालू असताना काल आंदोलनाला थोडं हिंसक वळण भेटल्यामुळे जे 125 जणांवर जे गुन्हे दाखल झालेले आहेत ते शासनाने तात्काळ मागे घेऊन आम्हास न्याय मिळवून द्यावा अशी मी विनंती करतो. आणि जर गुन्हे जर मागे घेतले नाहीत तर आम्ही राज्यभर तीव्र आंदोलन छेडू अशी मी जय आदिवासी युवा शक्ती.